चेक बाउन्सच्या केसमधून व्यापाराची निर्दोष मुक्तता. सोलापूर येथील चप्पल उत्पादक व व्यापारी सरफराज नागनाथ कांबळे, राहणार जोडबावीपेठ, सोलापूर यांची 1.5 लाख रुपये चेक बाउन्सच्या खटल्यातून न्यायाधीश MR. Devkatte, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, सोलापूर कोर्ट नंबर 2 यांनी सबळ पुराव्याअभावी व्यापाराची निर्दोष मुक्तता केली. यात सविस्तर हकीकत अशी की फिर्यादी विठ्ठल नामदेव कोरे, राहणार शांतीनगर, विजापूर रोड, सोलापूर यांनी व्यापारी सरफराज कांबळे यांच्या बिन्नी एंटरप्राइजेस या चप्पल उत्पादक व्यवसायाकरिता 1.5 लाख रुपये हात उसने दिले व सदर रकमेच्या परतफेडीपोटी व्यापाऱ्यांनी 1.5 लाख रुपयेचा चेक फिर्यादी कोरे यांना दिली होती. सदरचा चेक पुरेशा रकमेअभावी बाउन्स झाल्यामुळे यातील फिर्यादी यांनी सोलापूर येथील मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी देवकत्ते यांचे कोर्टात अशा आशयाची फिर्याद आरोपी व्यापारी सरफराज कांबळे यांच्याविरुद्ध भारतीय चलनक्षम दस्तऐवज कायदा कलम 138 अन्वये फौजदारी खटला दाखल केला होता. या कामी मेहरबान कोर्टात सुनावणी होऊन फिर्यादी पक्षातर्फे फिर्यादी स्वतःची साक्ष तर बचाव पक्षातर्फे आरोपी स्वतः सरफराज कांबळे यांची साक्ष व बचाव पक्षाचे साक्षीदार तुकाराम भनमाने व नागनाथ कांबळे यांची साक्ष नोंदविण्यात आले. या कामी आरोपी व्यापारी यांच्यातर्फे ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर व ॲडव्होकेट किरण कटकूर यांच्या युक्तिवादामध्ये आरोपी व्यापारी कांबळे यांनी फिर्यादी कोरेकडून हात उसने रक्कम घेतलेली नव्हते. तसेच सदरचा चेक हा प्रत्यक्षात फिर्यादी कोरे यांना दिलेला नव्हता. तो चेक तिहाईत व्यक्तीकडून फिर्यादी कोरे यांनी परस्पर घेतलेला होता व यातील फिर्यादी व आरोपी यांच्यात कोणताही प्रत्यक्ष रकमेचा देवाणघेवाण व्यवहार झालेला नव्हता. सदरचा चेकचा गैरवापर फिर्यादीने करून खोटी केस दाखल केली. आरोपीस चेकची नोटीस दिलेली नाही. अशा सर्व बाबी मेहरबान कोर्टासमोर आरोपीच्या वतीने युक्तिवादामध्ये मांडण्यात आले. मेहरबान कोर्टाने आरोपीचे विधिज्ञांचा युक्तिवाद ग्राह्य धरून व तसेच बचाव पक्षातर्फे साक्षीदार यांची साक्ष ग्राह्य धरून व कागदपत्रांचा पुरावा पाहून सबळ पुराव्याअभावी चप्पल उत्पादक व्यापारी सरफराज कांबळे यांची सदर 1.5 लाख रुपये चेक बाउन्सच्या खटल्यातून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी महेश देवकते यांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. या कामी बचाव पक्ष आरोपी व्यापारीतर्फे ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर व ॲडव्होकेट किरण कटकूर तर फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट शिवपूजे यांनी काम पाहिले.
1.5 लाख रुपये चेक बाउन्सच्या खटल्यातून चप्पल उत्पादक व व्यापारी यांची निर्दोष मुक्तता. सोलापूर येथील जोडभाईपेठ येथे चप्पल उत्पादक व्यापारी श्री सरफराज नागनाथ कांबळे यांच्याविरुद्ध 1.5 लाख रुपये चेक बाउन्स झाला. या फौजदारी खटल्यातून न्यायाधीश श्रीमान MR Devkate साहेब यांनी सबळ पुराव्याअभावी व्यापारी सरफराज कांबळे यांची निर्दोष मुक्तता करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. यात सविस्तर हकीकत अशी की जोडभाईपेठ येथे राहणारे मेसर्स बिन्नी एंटरप्राइज या नावाने चप्पल उत्पादन व्यापारी श्री सरफराज नागनाथ कांबळे यांना फिर्यादी विठ्ठल नामदेव कोरे यांनी 1.5 लाख रुपये सदर चप्पल व्यवसायासाठी हातउसने दिलेली होती व सदरचा चेक या सदर हातउसने व्यवहारापोटी आरोपी कांबळे यांनी रकमेच्या परतफेडीपोटी फिर्यादी कोरे यांना 1.5 लाख रुपयेचा धनादेश कोरे यांना दिलेला होता व तो धनादेश सदर तारखेस पुरेशा रकमेअभावी बँकेतून डिसऑनर होऊन परत आलेला आहे. त्यामुळे यातील फिर्यादी विठ्ठल कोरे यांनी सदर व्यापारी कांबळे यांच्याविरुद्ध सोलापूर येथील मेहरबान ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास न्यायाधीश देवकते साहेब यांच्या कोर्टात the negotiable instrument act चलनक्षम दस्तऐवज कायदा कलम 138 यान्वये चेक बाउन्सच्या खटल्यात यातील कांबळे यांच्याविरुद्ध खटला दाखल करण्यात आलेला होता व सदर खटल्याची सुनावणी न्यायाधीश देवकते साहेब यांच्यापुढे होऊन फिर्यादी स्वतः श्री विठ्ठल कोरे यांची साक्ष नोंदवण्यात आली व आरोपी बचाव पक्षातर्फे आरोपी स्वतः श्री नागनाथ कांबळे व साक्षीदार श्री तुकाराम वनमाने आणि आरोपी स्वतः श्री सरफराज कांबळे यांची साक्ष नोंदवण्यात आली व या कामी मेहरबान कोर्टाने सर्व कागदपत्रांची पाहणी करून व तसेच फिर्यादी पक्षाचा जबाब आणि आरोपी पक्ष बचाव पक्षातर्फे त्यांचे साक्ष, त्यांचे जबाब या संपूर्ण कागदपत्रांची पाहणी करून व तसेच आरोपीतर्फे आरोपीच्या वतीने युक्तिवाद ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, ॲडव्होकेट किरण कटकूर यांचा युक्तिवाद पाहून आणि त्यांच्या युक्तिवादामध्ये आम्ही असा युक्तिवाद केलेला आहे की या कामी फिर्यादी कोरे आणि आरोपी कांबळे यांच्यामध्ये प्रत्यक्षात 1.5 लाखाचा व्यवहार कोणताही झालेला नव्हता. फिर्यादी कोरे यांनी आरोपी कांबळे यांना प्रत्यक्षात 1.5 लाख रुपये दिलेले नव्हते व सदरचा जो खोटा धनादेश फिर्यादी कोरे यांनी मेहरबान कोर्टात दाखल केलेला होता तो धनादेश तिरायत व्यक्तीकडून त्यांनी घेण्यात आलेला होता आणि या कामी फिर्यादी पक्षाकडून कोणताही व्यवहार झालेला नसल्यामुळे आणि तसेच संपूर्ण बचाव पक्षातर्फे संपूर्ण साक्षीदारांचा जबाब पाहून आणि मेहरबान मुंबई उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयातील न्यायनिवाड्याने दाखल केलेले होते व संपूर्ण सुनावणी होऊन या कामी सबळ पुराव्याअभावी मेहरबान कोर्ट न्यायाधीश देवकते साहेबांनी यातील चप्पल उत्पादक व्यापारी श्री सरफराज नागनाथ कांबळे यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. या कामी आरोपी बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, ॲडव्होकेट किरण कटकूर यांनी काम पाहिले, तर फिर्यादी पक्षातर्फे ॲडव्होकेट शिवपूजे यांनी काम पाहिले.